सातारा म्हणलं की केवळ दोनच गोष्टी डोळ्यासमोर येतात, ज्या जगप्रसिद्ध आहेत आणि ज्यांना शेकडो वर्षांपेक्षा जास्त मोठा इतिहास लाभलेला आहे. आणि दोघेही सुरू होतात क या अक्षरानेच. एक आहे आमचे कास पठार, जे डोळ्यांचे पारणे फिटवतात, आणि दुसरे म्हणजे आमचे वर्ल्ड फेमस कंदी पेढे, जी जिभेची रंगत वाढवतात. मुळातच सातारा प्रेमात पाडायला लावणारे शहर आहे. त्यात कंदी म्हणलं की अजून प्रेम उफाळून येते. कंदी म्हणजे भाजण्याची एक कला आहे. खवा खूप वेळ एकदा, दोनदा, तीनदा असा थरांमध्ये किंवा लेअरमध्ये भाजला की होतो तो कंदी. आज याच कंदीला वापरून मी येणाऱ्या नारळी पौर्णिमेसाठी आणि rakshabandhan साठी गोड गोड कंदी नारळवडी करणार आहे, जी कमाल लागते. तुम्ही एकदा तरी ही recipe घरी नक्की ट्राय करून पहा. नेहमीची पांढरी खुटखुटीत तर barfi आपण नेहमी बनवतोच बनवतो, पण यावेळी मंडळी जरा आमच्या सातारी स्वॅगची कंदी स्पेशल नारळवडी करून पहा. काही नाही हो, केवळ कंदी पेढे, ओल्या खोबऱ्याचा चव, थोडीशी साय, साखर आणि वेलचीपूड इतकंच तर लागतं याला. अरे हां, अजून राहिलंच की तूप, तेही साजूक. चला सुरू करूयात ही कंदी स्पेशल नारळवडी तयार करायला.